पेठरोड परिसरातील सराईत गुन्हेगारांच्या दोन टोळ्यांमध्ये मध्यरात्री टोळी युद्धातून थेट गोळीबार झाल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात पोलिसांनी फिर्यादी होत दोन्ही टोळीतील गुन्हेगारांवर गुन्हे दाखल केले आहेत. विशेष म्हणजे याच टोळीतील गुन्हेगारांनी काही दिवसांपूर्वी देखील गोळीबार करीत आपली दहशत पसरवली होती. जामिनावर बाहेर येताच पुन्हा गोळीबार केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. नाशिकमध्ये गोळीबाराच्या घटना सातत्यानं घडू लागल्या आहेत. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वर्चस्व वादातून दोन टोळ्यांमध्ये गेल्या आठवड्याभरात गोळीबाराची घटना घडली होती. ही घटना ताजी असताना पुन्हा एकदा पंचवटी परिसरात टोळी युद्धातून गोळीबाराची घटना घडली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात पुन्हा एकदा खुनाचे सत्र सुरू होणार असल्याची चर्चा झालेली आहे. यावर पोलिसांनी वेळीच कडक पावले उचलत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या नाहीत तर नाशिक पुन्हा रक्तरंजित झाल्याशिवाय राहणार नाही अशी भीती व्यक्त केली जात आहे. बुधवार दिनांक तेवीस रोजी मध्यवर्ती दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी विकास उर्फ विकी विनोद वाघ, ऋषिकेश गणेश परसे उर्फ बाबा, जय संतोष खरात, जय मोरे उर्फ टिंगरी, तुंड्या दादू आणि त्यांचे इतर चार ते पाच साथीदार यांनी फिर्यादी सुमी सुमित दयानंद महाले यांच्या चाळीखाली येऊन त्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच या संशयितांनी महाले यांच्या घरावर दगडफेक करून त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्यातून गोळीबार करीत आपली दहशत माजवत निघून गेले. दैव बलवत्तर म्हणून यात गोळी कोणालाही लागली नसल्याने जीवितहानी टळली आहे. या प्रकरणी दोन्ही टोळीतील सदस्यांनी एकमेकांवर बियरच्या बाटल्या फेकत परिसरात दहशत निर्माण केली. संशयित रोहित खंडू गांगुर्डे याच्यासह त्याच्या टोळीतील प्रेम दयानंद महाले, सुमित दयानंद महाले राहणार मुंजोबा गल्ली फुलेनगर, प्रेम संतोष मिरके तसेच विरोधी टोळीतील संशयित विशाल उर्फ शैलेश चंद्रकांत भालेराव याच्यासह त्याच्या टोळीतील विक्की विनोद वाघ, ऋषिकेश गणेश परसे उर्फ बाबा, जय संतोष खरात, जय मोरे उर्फ टिंगरी, तुंड्या जाधव त्याचे इतर आठ ते दहा साथीदारांविरोधात पोलीस कर्मचारी राजू गुंजाळ यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. या दोन्ही टोळीतील सदस्य फरार झालेले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आणि विशेष म्हणजे अकरा मार्च दोन हजार तेवीस रोजी विशाल संजय महाले या युवकाच्या मुंजोबा चौक येथील घरावर मध्यरात्री प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये देखील गोळीबार करण्यात आला होता. मात्र गोळीबाराच्या घटनेतून विशाल हा वाचला होता. तर जाब विचारण्यास गेलेल्या विशालच्या आई उषा संजय महाले यांना गोळी लागल्याने त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. हा हल्ला देखील संशयित आरोपी विशाल चंद्रकांत भालेराव, संदीप अहिरे, जय खरात, विकी वाघ यांनी केल्याप्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.